नमस्कार. ग भा गंगा भगीरथीप्रमाणे, गंगा भगीरथी हे नद्यांचं नाव आहे आणि ह्या नद्यांप्रमाणे स्वच्छ पवित्र असणं हां म्हणजे ग भा. आलं का लक्षात? एखाद्या बाईचा ज्या वेळेला नवरा मरतो त्यावेळेला तिच्या नावापुढे ग भा असं लावलं जातं. हां म्हणजे काय? गंगा भगीरथी. आलं का लक्षात? हां. तिचं एकतर स्त्रियांचे सर्व जे आयडेंटिटी जे तिच्या मॅरिटल स्टेटस आणि त्याच्यानुसार ते असतात. ग भा लावलं म्हणजे काय की तिच्याकडून समाजाची अपेक्षा आहे आता की तिने आता गंगा भगीरथीप्रमाणे स्वच्छ पवित्र असावं. मग पुरुष जो जेव्हा त्याच्या बाई त्याची बायको मरते, म्हणजे एखाद्या पुरुषाची ज्या वेळेला बायको मरते त्यावेळेला त्याच्या नावापुढे ग भा असं लावलं जात नाही. म्हणजे याचा अर्थ काय की त्याचे दोन अर्थ आहेत. एक तर पुरुषाची आयडेंटिटी ही स्त्रियांशी संबंधित किंवा त्याची तशी आयडेंटिटी नसते, म्हणजे तो लग्नानंतर सौ होत नाही आणि म्हणजे तो त्याला बायको मिळणं याच्यात त्याचं सौभाग्य समजत नाही, तो स्त्रीच असतो. आणि बायको मेल्यानंतर तो ग भा पण होत नाही, तेव्हा पण तो स्त्रीच असतो. आणि बायकोने सोडल्यानंतर तो परित्यक्ता पण होत नाही, तेव्हा पण तो स्त्रीच असतो. मुलबाळ नाही झालं तर तो वानझोटा पण होत नाही, तेव्हा पण तो स्त्रीच असतो. म्हणजे त्याची आयडेंटिटी ही त्याच्या मॅरिटल स्टेटसनुसार नसते, तर त्याच्या त्याची एक स्वतंत्र व्यक्ती म्हणूनची आयडेंटिटी असते. तशी आपण स्त्रियांचा विचार करत नाही, ती तिच्या नवऱ्याशी जोडून तिच्या विवाह स्टेटसशी संबंधित असते. हां, पुरुषाशी जोडून असते. नवऱ्याशी म्हणजे काय की पुरुषाशी जोडून असते. त्याच्यामुळे त्याच्या नावापुढे ग बा का लावलं जात नाही असं ज्या वेळेला मला मागचा व्हिडिओ ऐकल्यानंतर एका छोट्या मुलीचा फोन आला होता दहावीच्या, तर मी तिला असं सांगितलं की कदाचित गंगा म्हणजे दहावीला असल्यामुळे तिला सांगणं, दहावी सॉरी बारावीला असल्यामुळे तिला सांगणं मला म्हणजे तिला मी ते समजून सांगू शकली. त्याच्यापेक्षा लहान मुलीने विचारलं तर थोडंसं अवघड जाईल. तर गंगा भगीरथीप्रमाणे हिने आता नवऱ्या मेल्यानंतर स्वच्छ आणि पवित्र ठेव असणं म्हणजे परपुरुषाशी तिचे कुठलेही संबंध प्रस्थापित न होणं असा त्याचा अर्थ असतो. पण मात्र ग भा हे ही समाजाची त्याच्या तिच्याकडून अपेक्षा असते. ग भा मात्र पुरुषांच्या नावापुढे लिहिलं जात नाही, कारण याने आता बायको मेल्यानंतर तिच्याच नावाने तिच्याच नावाचा कुंकू लावून तिच्या स्वतःला स्वतःचं शरीर गंगा भगीरथीप्रमाणे पवित्र ठेवणं हे त्याच्याकडून अपेक्षित नाही. एखाद्या स्त्रीचा एखाद्या पुरुषाची बायको मेली तर त्याचा लगेच लग्नाचा पुनर्लग्नाचा विचार केला जातो, किंवा तो बाहेर कुठल्या तरी स्त्रीकडे जाताना दिसला तर आपण लगेच तोंडातनं सहानुभूतीने शब्द येतो, बिचाऱ्याची बायको मेली तर मग तो काय करेल. लक्षात घ्या की आपल्या समाजाचं जे दोगलेपण आहे, हां, स्त्रियांच्या प्रती एक वेगळी भूमिका आणि पुरुषांच्या प्रती एक वेगळी भूमिका. ही चांगली गोष्ट आहे की त्याचे बायको वगैरे सगळा असं विचार करणं. आणि बायको काही फक्त तो म्हणजे आपल्याकडे ते पुन्हा अजून परत वेगळे विषय आहेत, त्याच्यावर आपण बोलत राहू. पण आपण किमान आता मी त्या ताईला म्हटलं की ग भाचा अर्थ असा आहे, समाजाची ही अपेक्षा आहे आणि हे एकूण पुरुषाच्या बाबतीतली मात्र तशी कुठलीही अपेक्षा नाही. तो अगदी बायको मेल्यानंतर चांगले कपडे घालू शकतो, मस्त निवांत इकडे तिकडे फिरू शकतो. हां, त्याला त्याची जास्त अतिरिक्त सगळेजण काळजी पण घेतील. त्याला वाटलं तर तो विवाह करू शकतो, त्याला वाटलं तर तो विवाहाच्या पलीकडे काही पण करू शकतो. हां, त्याच्यामुळे तो ग भा नसतो. हां, तर हे लक्षात घ्या. तुम्हाला व्हिडिओ कसे वाटत आहेत ते मला कळवत राहा. आणि <clears throat> तुमच्याकडे महाराष्ट्रात इतर ठिकाणी असे काही शब्द असतील तर ते मला सांगा, मला कळवत राहा कमेंट्स करून. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही खरंच असं स्त्रियांच्या अशा काही आयडेंटिटी लक्षात ठेवत असाल तर त्याच्यावर विचार करा आणि त्याच्या पलीकडे काही सुचतंय का त्याचा पण विचार करा. नाहीतर ती पण तिला पण म्हणजे गभाच्या ऐवजी जसा तो स्त्री आहे तसं ही श्रीमती आहे. अगदी लग्नानंतर ती श्रीमतीच आहे. म्हणजे सौ असण्यामध्ये पण तिचं काही कर्तृत्व नाही, म्हणजे त्याच्या जिवंत राहण्यामध्ये तिचं काही कर्तृत्व नाही. ती उगाच ते मिरवत असते की मी सौभाग्यवती, पण त्याच्यात तिचं काही कर्तृत्व नाही ना, तो जिवंत आहे. म्हणजे ते त्याच्याशी रिलेटेड आहे. परत परत आपण त्याच्यावर बोलूया पुन्हा एकदा. Thank you.